नमस्कार महाराष्ट्र राज्यातील तमाम कर्मचारी बंधू आणि भगिनीनो, कालच राज्यातील सत्ता संघर्षाचा मोठा निकाल आला आणि राज्यातील सर्वसामान्यांसाठी शिंदे सरकारचे मोठे दिलासादायक निर्णय आहेत. मंत्रिमंडळाच्या बैठकीत हे निर्णय घेण्यात आलेले आहेत. तर कुठले मोठे निर्णय आहेत हे जाणून घेण्याकरिता व्हिडिओ पूर्ण बघा. त्यानंतर आपल्या प्रतिक्रिया कॉमेंट्समध्ये लिहायला विसरू नका. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला प्लीज एक सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका, कारण अशा प्रकारचे व्हिडिओ तुम्हाला मोफतमध्ये मिळत राहतील. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. बंधूनो, दिनांक दहा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी झालेल्या राज्य कॅबिनेट मंत्रिमंडळ बैठकीमध्ये शिंदे सरकारने सर्वसामान्यांसाठी मोठे दिलासादायक निर्णय दिलेले आहेत. यामुळे राज्यातील सर्वसामान्य जनतेस मोठे आर्थिक सामाजिक लाभ होणार आहेत. श्रीराम प्राणप्रतिष्ठा छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्ताने आनंदाचा शिधा वाटप. श्रीराम प्राणप्रतिष्ठा दिनांक बावीस जानेवारी रोजी अयोध्येमध्ये होणार आहे. तर छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती एकोणवीस फेब्रुवारी रोजी असल्याने दिनांक बावीस जानेवारी दोन हजार चोवीसपासून आनंदाचा शि शिधा देण्यास मंत्रिमंडळ बैठकीमध्ये मान्यता देण्यात आली आहे. आनंदाच्या शिधामध्ये साखर, खाद्यतेल, चणा डाळ, रवा, मैदा आणि पोहे असे सहा खाद्यवस्तू असणार आहेत. याचा लाभ राज्यातील तब्बल एक पॉईंट अडुसष्ट कोटी शिधापत्रिका धारकांना होणार आहे. तर राज्यातील अंत्योदय अन्न योजना व प्राधान्य कुटुंब शिधापत्रिका धारक यांचेबरोबर छत्रपती संभाजीनगर व अमरावती विभागामधील सर्व जिल्हे, नागपूर विभागामधील वर्धा व चौदा शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यातील दारिद्र्य रेषेवरील केशरी शेतकरी शिधापत्रिका धारकांना एक किलो साखर, एक किलो खाद्यतेल, चणा डाळ, रवा, मैदा व पोहा प्रत्येकी अर्धा किलो याप्रमाणे सहा वस्तूंचा संच म्हणून आनंदाचा शिधा वाटप करण्यास मान्यता देण्यात आली आहे. सदर शिधा प्रति शंभर रुपये संच याप्रमाणे वितरित करण्यात येणार आहे. प्रधानमंत्री आवास योजना निकषप्रमाणे बांधलेल्या घराऐवजी निर्वाह भत्ता. सदर योजना अंतर्गत बांधलेल्या घराऐवजी एक लाख पासष्ट हजार रुपये निर्वाह भत्ता अदा करण्यास मान्यता देण्यात येत आहे. यामध्ये बाधित स्थलांतरित कुटुंबाला दरमहा एका वर्षासाठी तर अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातीच्या कुटुंबांना अतिरिक्त अनुक्रमे तीन हजार रुपये व पन्नास हजार रुपयेच देण्यात येणार आहेत. तर वाहतूक भत्ता म्हणून प्रत्येक बाधित स्थलांतरित कुटुंबाला वाहतूक खर्च म्हणून पन्नास हजार रुपये अदा करण्यात येणार आहेत. पशुधन असणारे छोटे दुकानदारांना आर्थिक मदत. यामध्ये गोठा अथवा छोटे दुकान असणाऱ्या कुटुंबधारकांना एका वेळची आर्थिक मदत म्हणून पंचवीस हजार रुपये इतकी मदत, तर कारागीर छोटे व्यापारी यांना एका वेळेचे अनुदान म्हणून पन्नास हजार रुपये अदा करण्यास मान्यता देण्यात येत आहे. अशा रीतीने बंधू भगिनींनो, शिंदे सरकारने राज्यातील सर्वसामान्यांसाठी चांगले मोठे दिलासादायक निर्णय दिलेले आहेत. तर तुम्हाला काय वाटते, हे निर्णय चांगले आहेत की वाईट, तुम्ही कमेंट्स करून नक्की लिहा. याबाबतचा उद्देश काय असावा हे सुद्धा तुम्ही लिहू शकता. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. तर परत भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. पण मित्र हो, तुम्ही चॅनल सबस्क्राईब केलं असेल माझा विश्वास आहे. जय महाराष्ट्र.